मलकापूर आगारात अपुऱ्या एस टी बस आणि प्रवाशांची गैरसोय यामुळे प्रवासी आणि नागरिक वैतागले आहेत. तर Kolhapur, मलकापूर यासह तालुक्याच्या काही भागात वेळेत एस टी जात नसल्यानं शालेय विद्यार्थी, वृद्ध नागरिक, महिलांना नाहक त्रास होतोय. त्यामुळे मलकापूर आगारानं कारभारात तात्काळ सुधारणा करावी, अन्यथा आगाराला टाळं ठोकू असा इशारा शेकापचे भाई भारत पाटील यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं आगार प्रमुखांना दिलाय. शेकापचे भाई भारत पाटील यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं यापूर्वी मलकापूर आगार प्रमुख नरेंद्र बोधे यांना भेटून विविध मागण्या केल्या होत्या. त्याला पंधरा दिवस पूर्ण झाले तरीही आगार प्रशासनानं कोणतीही कार्यवाही केलेली नाही. रस्त्यातच अनेक एस टी बसेस बंद पडतायत, त्याचबरोबर अनेक ठिकाणी एस टीच्या फेऱ्या बंद आहेत, त्यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. सध्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा सुरू आहेत, त्याचबरोबर परिसरातील अनेक गावच्या यात्रा आहेत. त्यामुळे मलकापूर आगारानं वेळेत आणि पूर्ण क्षमतेनं एस टी सुविधा उपलब्ध करावी, अन्यथा आगाराला टाळं ठोकण्याचा इशारा भाई भारत पाटील यांच्यासह शेकापचे तालुका अध्यक्ष राजेंद्र देशमाने, राजाराम मगदूम, नामदेव पाटील, तुकाराम पाटील, दिलीप वाकडे, दस्तगीर अत्तार, गणेश गांधी यांनी दिलाय.